व्यवस्था कशी केली, काय आव्हान असेल भाविकांना?
विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या रौप्य महोत्सवाचं पुण्यस्मरण उत्सव, अखंड हरिनाम महोत्सव आणि सर्व सद्भक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्याती करत असणारे भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी मी भक्तांना असं आवाहन करतो की शिवमहापुराण कथेचा पंडितजी मिश्रा यांच्या वचनामृताचा आशीर्वाद, कीर्तन, प्रवचनात श्रवण आणि महाप्रसादाचा आपण सर्व सद्भक्तांनी लाभ घ्यावा.
अ, नेमकं किती भाविक येतील, काय व्यवस्था केली? आता पाव आता पावसाळ्याचे देखील दिवस आहेत आणि कशा पद्धतीने व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था कशी आहे?
अंदाजे चार पाच लाख भाविक प्रतिदिन असण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या सोयीसाठी पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाच लाख स्क्वेअर फूट अंदाजे मंडप वॉटरप्रूफ देण्यात आलेला आहे आणि विविध ठिकाणी भाविक भक्तांची राहण्याची सोय केलेली आहे.
काय आव्हान असेल भाविकांना?
आव्हान एवढंच असेल की या सर्व अखंड हरिनाम महोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन परमार्थाचा आनंद आपल्याला सर्वांना प्राप्त होऊन त्या आनंदातून जीवदशेचा बांधून भक्तिप्रेमाची, सुखाची अनुभूतीची, आनंदाची प्राप्ती आपल्याला सर्वांना निश्चित होईल हे आवाहन करतो.
अ, गर्दी मोठ्या संख्येने होणार आहे, लाखो लोक येणार आहेत. अ, स्वयंसेवक कशा पद्धतीनं सगळे न- नियुक्त करण्यात आले आहेत, कशा पद्धतीने समित्या गठीत करण्यात आल्या आणि प्रशासनाचं यात कसं सहकार्य लाभतंय?
प्रशासनाच्या प्रशासनाच्या सहकार्यातून आणि स्वयंसेवकाच्या माध्यमातून हा उत्सव साजरा होतो आहे. वेगवेगळ्या समित्या स्थापन केलेल्या आहेत.
ओके.